सर्व संपलं असं कधीच होत नसतं. या कथेचा 32वा भाग. अजयला उत्सुकता फक्त अनुपच्या घरी जाण्याची, आणि अनुप सांगून गेलेला की मी 8-8:30पर्यंत येईन. वेळेच्या बाबतीत अतिशय पंक्च्युअल असलेला, म्हणजे एकदा शब्द दिला की तो शब्द पाळणारा, अतिशय तत्वानी वागणारा हा अनुप तो नक्कीच वेळेत येणार हे अजयला माहीत होतं, म्हणून अजय तयार होऊन बसला. manager ला सुद्धा त्यांनी कानात सांगितलं, वेळ पाळायची आहे बरं का, अनुप मालक येतील तेव्हा तुम्ही पण तयार पाहिजे, मी तर तयार होऊन आलोय खाली. manager सुद्धा गालातल्या गालात हसले. कदाचित मनातल्या मनात ते म्हणाले असतील, अजयजी तुम्ही तर आत्ता आलाय, मी अनुपला लहानपणापासून ओळखतोय, मी गेली 20 वर्ष या हॉटेलमध्ये आहे. अर्थात त्यांचंही असा विचार करणं काही चुकीचं नव्हतं. त्यामुळं manager च्या चेहऱ्यावरनं अजयने सगळं काही ओळखलं. manager नी काय द्यायच्या त्या इन्स्ट्रक्शन्स दिल्या स्टाफला आणि ते तयार होण्यास निघून गेले. दोघंही आम्ही मस्तपैकी टकाटक तयार होऊन बसलो. अनुपची गाडी आली. अनुपला आल्या आल्या नेहमीप्रमाणे वेटरनी त्याला जसं लागतं तसं पाणी आणि अर्थातच manager ची, अजयची आणि अनुप सरांची अशी तिघांची कॉफी आणि बिस्किट घेऊन तो वेटर वरती आला. तिघांचे अगदी हास्यविनोद सुरू होते आणि अनुपसुद्धा खूप उत्सुक होता या दोघांना आज आपल्या घरी घेऊन जायला. त्याच्या आईवडिलांचं घर, त्याच्या आईवडिलांच्या अस्तित्वाच्या खुणा जपलेलं ते घर, त्याच्या आईवडिलांच्या अनंत आठवणी त्या घरामध्ये त्या अनुपच्या मनात रेंगाळत असतात. अशी ती वास्तू अजय सरांना दाखवण्यासाठी तो उत्सुक होता. तसं पाहिलं तर manager घरी येऊन गेलेले होते, त्यांना ते नवीन नव्हतं. पण आज अजय सरांना सर्व वास्तू दाखवायची यासाठी अनुपचं मनसुद्धा खूप उत्सुक होतं. आणि म्हणूनच कॉफी पिताना हास्यविनोद करत करत, चला लवकरात लवकर आपल्याला तिकडे जायचं आहे. अजय सरांना त्याने एक विनंती केली, manager ना इथं सकाळी लवकर उठून कामं असतात, पण अजय सर मी तुम्हाला लवकर सोडणार नाही आहे उद्या. manager रात्री परत येतील, त्यांना सोडायला कार येईल, पण तुम्हाला बंगल्यात मुक्काम करायचा आहे आज. त्यामुळं जे काही तुमचं किट आहे सकाळी लागणारं, रात्री झोपताना तुम्हाला लागणारं, ते सर्व काही घेऊन आपण निघायचं आहे.
अशी एक विनंती अनुपने नक्की केली, प्रेमळ विनंती. अर्थात अजय पण कन्फ्यूज होता की नक्की आपल्याला रात्री परत यायचं आहे का आपण तिथं झोपू शकतो, तिकडं काय व्यवस्था आहे किंवा नाही. कारण अनुप तर आईवडील गेल्यापासून एकटा राहतोय, त्यामुळं नक्की तिकडं काय पोझिशन आहे हे अजयला माहीत असणं कदापि शक्य नाही. परंतु मनातली ही उत्सुकता आणि मनातली ही साशंकता या सगळ्या गोष्टी अनुपच्या विनंतीने लुप्त पावल्या. आणि मग अजय त्यांच्या त्या फ्लॅटमध्ये गेले. त्यांचं जे काही किट होतं सकाळी लागणारं, रात्री झोपताना लागणारा तो नाईट ड्रेस, हे सगळं त्यांनी बरोबर घेतलं आणि तिघंही जिना उतरून खाली आले. ड्रायव्हर कारचा आपला तयारच होता. त्याच्याही चेहऱ्यावर वेगळं हास्य होतं, वेगळा आनंद होता. का कुणास ठाऊक, कदाचित आपल्या मालकाला ज्या गोष्टीमध्ये आनंद होणार आहे त्या गोष्टीत सगळ्या नोकर लोकांना पण आनंद नक्की होतो. याच तत्वाने कदाचित तो ड्रायव्हर पण खुश होता. तिघांना खाली येताना बघून त्याने मस्तपैकी दरवाजे उघडले. तिघंही कारमध्ये स्थानापन्न झाले आणि मग कार अनुपच्या बंगल्याकडं. अर्थात 15 ते 16 किलोमीटरचं अंतर त्यांना कापायचं होतं. रोज एवढ्या दुरून अनुप हॉटेलमध्ये ठरलेल्या वेळेस येत होता. जसे आईबाबा गेले तसं त्यांनी ही धुरा सांभाळली होती, पण अगदी इमाने इतबारे या हॉटेलच्या धंद्यात त्यांनी स्वतःला वाहून घेतलं होतं. स्वतःची बुद्धिमत्ता पणाला लावली होती. सगळ्या स्टाफला प्रेम दिलं होतं. आणि त्या हॉटेलमध्ये कशी भरभराट होईल, बाबांचं स्वप्न कसं पूर्ण होईल याच्याकडे तो कटाक्षाने बघत होता. आज तो मनातनं खूप खुश होता. आईबाबा गेल्यानंतरच्या या काही कालावधीमध्ये इतक्या खुशीत अनुप कधीच राहिलेला त्या manager नी पाहिलं नव्हतं आणि त्या ड्रायव्हरनीही कधी पाहिलं नव्हतं. काम अतिशय झोकून देऊन करायचा अनुप. अगदी म्हणजे हॉटेलचा मालक आहे म्हणून खाली कधी यायचं नाही, म्हणजे उंटावरनं शेळ्या आखायच्या असं काही नव्हतं. तो खाली यायचा, गिरायकांशी व्यवस्थित बोलायचा. कोणतंही गिराईक नाराज झालं नाही पाहिजे. त्या गिराईकाच्या मनामध्ये जी काही आहेत अपेक्षा, आशा या हॉटेलकडनं, त्या सगळ्या आशा अपेक्षा पूर्ण झाल्या पाहिजेत याच्याकडं कटाक्षाने लक्ष द्यायचं. तसं पाहिलं तर अनुप कडक शिस्तीचा होता, पण या कडक शिस्तीचा बडगा तो कधीही त्याच्या स्टाफवर उगारत नव्हता. खूप हलक्या आवाजात, खूप खेळीमेळीत आपल्या स्टाफशी तो वागत होता आणि त्यामुळंच तर त्याचा स्टाफ त्याला सोडून जाण्यास कधीही तयार नसायचा.
ही अनुपची एक कमाई होती. अर्थात अनुपने हे कबूल केलं होतं. हे सगळं जे काही माझ्याकडं आहे ना, जी काही जीवनमूल्य मी पाळतोय, ही सगळी देण अजय सर तुमची आहे. केवळ तुमचा तो लहान वयात बघितलेला एक कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमातनं मला मिळालेली जीवनमूल्य ही मला आज जीवन जगताना प्रत्येक वेळेस, प्रत्येक अडचणीच्या वेळेससुद्धा मला ती ताकद देऊन जातात. आणि कसं वागायचं, कसं बोलायचं, समाजामध्ये कसं राहायचं, लोकांना कसं प्रेम वाटत जगता येतं, हे सगळं माणुसकीची मूल्य मला तुमच्याकडनंच तर मिळाली आहेत, असं त्यांनी अजय सरांकडे वारंवार कबूल केलं होतं. कारमध्ये सुद्धा खूप हसी मजाक सुरू होतं. अजय सरांना अनुपने उद्युक्त केलं. अजय सरजी, तुमच्याकडनं हास्यविनोद नाही ऐकले. कदाचित जीवनात घडलेल्या गोष्टींमुळं तुम्ही हसवणं थोडंसं कमी केलं असावं, कारण स्वतः आतून हसता आल्याशिवाय लोकांना हसवता येत नाही असं जे मी ऐकलं आहे त्याच पद्धतीने मी अजय सर तुम्हाला पाहतोय. पण तुम्हाला आता बदलायचं आहे. तुमच्यातला मला तो मूळचा अजय मला बाहेर आलेला पाहायचा आहे आणि तेही लवकरात लवकर. मला तो आनंद घ्यायचा आहे. जो लहान वयात तुम्ही मला आनंद दिला आहे तो मला रोज मिळवायचा आहे तुमच्या सहवासात. असं काहीसं अनुप व्यक्त होत होता. manager आणि ड्रायव्हर एकमेकांकडे बघून हसत होते. दोघंही पुढं बसले होते, पण त्यांना इतका मोठा आनंद वाटत होता की अनुप अजय सरांशी इतका दिलखुलासपणे बोलतोय. जणू काही एक बापलेक आपल्या कारमध्ये मागं बसलेत असाच फील त्या manager ना येत होता. कारण manager नी त्याच्या आईबाबांना वेळोवेळी या कारमधनं आणलेलं आहे. त्या ड्रायव्हरनी त्याचे बाबा आणि अनुप या दोघांना कितीतरी वेळा या कारमध्ये आणलेले हॉटेलमध्ये, हॉटेलपासून घरापर्यंत अनेक वेळा सोडवलेलं आहे. मग त्या दोघांमधला संवाद या दोघांना आठवायला लागला. कधीकधी manager, बाबा आणि अनुप असे एकत्र यायचे. कधीकधी आईसाहेब, manager आणि ड्रायव्हर असे एकत्र यायचे. त्यावेळचं जे खेळीमेळीचं वातावरण कारमध्ये होतं ते वातावरण त्यांना खूप दिवसांनी, खूप महिन्यांनी, खूप वर्षांनी असं पाहायला मिळत होतं. त्यामुळे ते दोघंही खूप आनंदित होते. असाच हास्य विनोद करत अजय सरांनी एक 2-3 विनोद पण सांगितले. खळखळून हास्य त्या कारमध्ये कित्येक वर्षांनी असा तो हास्याचा आवाज त्या ड्रायव्हरनी, manager नी, ते दोघंसुद्धा दिलखुलासपणे हसले होते. असेच काहीसे मस्तपैकी विनोद अजय सरांनी सांगितले होते. अनुपनी अजय सरांना उद्युक्त केलं. 15-20 मिनिटाचा जर्नी आहे, त्यामुळं अजय सर तुम्ही आहात म्हणून आम्हाला हा 5 मिनिटात जर्नी पूर्ण झाला असंच वाटलं पाहिजे. त्यामुळं तुम्हाला मी बोलतं ठेवणार, तुम्हाला मी गातं ठेवणार.
शेवटी अजय सरांना त्यांनी त्यांच्या आवडतं एक गीत गायला पण सांगितलं. घर जसं जवळ आलं तसं एक 2-3 मिनटं अनुपनी फरमाईश केली आणि त्या गाण्याच्या ओळीसुद्धा अजय सरांनी गुणगुणाव्यात, ते गाणंसुद्धा म्हणावं, जे गाणं manager नी कधी ऐकलं नाही आहे, ड्रायव्हरनी पण ऐकलं नाही आहे. म्हणून मग अजयनी त्या गाण्याच्या पण 2-4 ओळी त्यांना ऐकवल्या. तेच गाणं, जे गाणं म्हणताना अजय सरांच्या डोळ्यापुढं कदाचित त्यांनी जिच्यावर मनापासून प्रेम केलं तोच चेहरा येत असावा आणि ते गाणं त्यांनी अनुपला, ड्रायव्हरला आणि manager ला ऐकू जाईल अशा बेतात त्या गाण्याच्या ओळी गुणगुणायला सुरुवात केली. गुणगुणणं कसलं, अजय सर एकदा सुरू झाले की मनापासून ते गायतात, मनापासून त्या ओळी बाहेर पडतात आणि त्या ओळींमधल्या भावना सगळ्या त्या ऐकणाऱ्याच्या कानापासून त्याच्या मनापर्यंत पोहोचतात. हे अनुपनी त्यावेळेस अनुभवलं होतं. अनेक लोकांनी त्यांच्या कार्यक्रमात हा अनुभव घेतला होता आणि या अनुभूतीमुळंच अजय सरांचं एक वेगळं नाव झालं होतं. या क्षेत्रात त्यांनी जे कमावलं त्या आठवणी ताज्या ठेवण्यासाठी अनुपचं हे कार्य अव्याहत सुरू होतं. गेले 2-3 दिवस अनुप हे कार्य नित्यनेमाने करत होता. अजय सरांना बोलतं ठेवत होता. अजय सरांना त्या त्यांच्या कलाक्षेत्रातल्या जुन्या आठवणींपर्यंत घेऊन जायचा. मधली वर्ष तुम्हाला वजा करायची, मधला झालेला जीवनातला अंधार तुम्हाला विसरायचा आहे, हे सांगत तो वारंवार अजय सरांची हौसला अफजाई करत होता. त्यांच्याकडनंच घेतलेले गुण त्यांच्यासाठीच, त्यांना प्रफुल्लित ठेवण्यासाठीच तो वापरत होता. कारमध्ये तोच चेहरा, तेच पारदर्शक डोळे डोळ्यासमोर ठेवत अजय सरांच्या ओठातनं त्याला तेच गाणं ऐकायचं होतं. अजय सरांच्या डोळ्यासमोर तो एक चेहरा आहे, कुठला ना कुठला तो चेहरा आहे हे त्यांनी 11वीतल्या वयात जाणलं होतं आणि तेच त्याला पुन्हा ऐकायचं होतं. पुन्हा त्यांच्या डोळ्यात तोच आनंद पाहायचा होता. आणि म्हणूनच अजय सरांच्या त्या गाण्यातल्या काही ओळी, न बहार मांगता हूँ न करार मांगता हूँ, न बहार मांगता हूँ न करार मांगता हूँ, मैं तो जिंदगी के बदले तेरा प्यार मांगता हूँ. तुम कितनी खूबसूरत हो ये मेरे दिल से पूछो, इन धड़कनों से पूछो तुम, क्यों दिल है तुम पे दीवाना, क्यों दिल है तुम पे दीवाना, क्यों दिल है तुम पे दीवाना.
क्यों दिल है तुम पे दीवाना हे म्हणत असताना अजय सरांच्या चेहऱ्यावरचा आनंद, त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक आणि त्यांच्या डोळ्यात दिसणारं ते प्रेम. ज्या काही XYZ व्यक्तीसाठी त्यांनी हे गाणं पहिल्यांदा गायलं असेल त्या व्यक्तीला ती जर समोर बसून ऐकत असेल तर तिला किती आनंद झाला असेल या विचारापर्यंत अनुप पोहोचला. अनुप या काही क्षणामध्ये स्वतःच्या आईबाबांचं दुःख पण विसरला. आणि अर्थातच एक सिक्रेट गोष्ट आहे जी या कथेमध्ये आत्तापर्यंत मी आणली नाही आहे, जी तुम्हाला मी आत्ताच सांगणार नाही आहे, त्या दुःखातसुद्धा अनुप आज हसत होता. अजय सरांच्या डोळ्यातला आनंद बघून तो स्वतःचं मनामध्ये कोंडून ठेवलेलं दुःख विसरून गेला होता. आणि मग त्याला कळलंच नाही की ड्रायव्हरनी बंगल्याच्या गेटमधून गाडी पोर्चमध्ये आणलेली आहे. ते सगळे तिघं चौघं आपल्या घरी पोहोचले आणि अनुपने दरवाजा उघडून सन्मानाने अजय सरांचं स्वागत केलं. ड्रायव्हरला त्याने आधीच इन्स्ट्रक्शन दिली होती, अजय सर ज्या साईडला बसतील ते दार तू उघडायचं नाही आहेस, ते दार मी उघडणार. कारचं दार उघडण्यामध्ये अनुपला कधीही अशी लाज वाटली नाही. त्यातून ज्याला आपण आपला मेंटॉर समजतो, ज्याला आपण आपल्या गुरुच्याच ठिकाणी मानतोय, ज्याला आपण आपल्या बाबांचं ठिकाण म्हणून त्याला आपण नमन करतोय, ज्याला आपण पूजतोय मनातल्या मनात, त्या व्यक्तीची सेवा करताना अनुपला वेगळा आनंद होत होता. अक्षरशः कारचा दरवाजा अनुप उघडतोय हे बघून अजय सरांना सुद्धा लाजल्यासारखं झालं. पण अनुपनी दारातनं अजय सर बाहेर आले, कारचा दरवाजा लावला आणि मिठी मारून त्यांनी आपल्या घरी त्यांचं खूप अगत्याने स्वागत केलं. अजय सर, आज माझ्या या घरात तुमच्या पावलांची धूळ येते, मी खूप धन्य झालो. चला अजय सर. तिथल्या अटेंडंटनी जे काही ते कुटुंब सांभाळत होता अनुप, त्या पतीपत्नींनी सगळी तयारी केली होती. अक्षरशः अजय सरांना शूज आणि सॉक्स काढून त्या पोर्चमधून कार जिथून लावली आहे तिथपासून ते मुख्य दरवाजापर्यंत गुलाबाच्या पाकळ्यांचा सडा होता. आणि मग बूट घालून या गुलाबाच्या पाकळ्या तुडवत जाणं अजय सरांच्या त्या भावनिक स्वभावाला योग्य नाही वाटलं. म्हणून अजय सरांनी बाहेरच कट्ट्यावर बसून शूज काढले, सॉक्स काढले आणि मग अर्थात अजय सरांचं अनुकरण सर्वांनाच करावं लागलं. कोणीही त्या गुलाबांच्या कोवळ्या पाकळ्यांना आपल्या चपला आणि बुटासहित तुडवत त्या दरवाजापर्यंत गेलं नाही. अनुपचे डोळे भरून आले. अजय सरांचा हा भावनिक स्वभाव त्याला खूप आनंदित करून गेला आणि अर्थातच सर्वांनाच काहीतरी शिकवण देऊन गेला. त्या अटेंडंटच्या पायात पण चप्पल होती. तो लगेच कट्ट्यावरून ज्या ठिकाणी पाकळ्या नाही आहेत तिकडून धावत खाली आला आणि कट्ट्याच्या खाली त्याने पाकळ्या काढल्या आणि अतिशय लवून त्याने अजय सरांचे चरणस्पर्श केले.
स्वागत कसं करतात लोक आणि त्यांच्या मनामध्ये प्रेम कसं उत्पन्न होतं, अनुकरण प्रियता कशी माणसाच्या मनात असते, याचं हे दृश्य पाहून ड्रायव्हर आणि manager हतबुद्ध झाले. तो अटेंडंट आणि त्याची पत्नी दोघांनीही खूप विनयशीलतेने अजय सरांना चरणस्पर्श करून नमस्कार केला. आपला मालक ज्या व्यक्तीला गुरु मानतो, आपला मालक ज्या व्यक्तीला आपल्या या मोठ्या मालकांच्या जागी मानतो, बस ही एकच भावना त्यांना अजय सरांच्या विषयी मनामध्ये आदर निर्माण करण्यास खूप झाली ना. आणि तो आदर त्यांच्या त्या देहबोलीतून व्यक्त होताना हे पाहून अनुपचे डोळेसुद्धा पाणावले. अशाच मस्तपैकी मनामध्ये भावतरंग घेऊन सगळ्यांनी त्या घरामध्ये एंट्री केली. अजय सरांचे डोळे फक्त ते घर न्याहाळत होते. आई वडिलांच्या आठवणी, त्यांचं अस्तित्व कशा पद्धतीने जतन केलं होतं अनुपनी, हे बघून अजय सर हतबुद्ध झाले आणि मटकन एका कोचवर बसून राहिले. सुन्न होऊन त्यांनी पापण्या मिटल्या, कारण दर्शनी हॉलमध्येच आई वडिलांची तस्वीर आणि हॉलमध्ये एका कोपऱ्यात ज्या ठिकाणी अनुपची आई TV बघत बसायची त्या ठिकाणी तिची जी बसायची जागा आहे, तो जो काही एक छोटासा दिवाण होता त्या दिवाणवरती त्याने आईबाबांची तस्वीर ठेवलेली आणि लख्ख त्या तस्वीरीवरती उजेड पडेल याची व्यवस्था केलेली. समोरचा आईचा तो लाडका TV, तो आज अनुप त्या टीव्हीवर काही बघत नाही. तो बंद TV तो तसाच असतो, पण रोजच्या रोज ती जागा झाडणं, पुसणं, TV पुसणं, त्याच्या भोवतीचं सगळं फर्निचर पुसणं आणि आईच्या आवडत्या वस्तू ज्या शोकेसमध्ये ठेवल्यात त्याचंसुद्धा व्यवस्थित रोजच्या रोज निगा राखणं, हे सगळं काम त्या अटेंडंटकडं होतं, त्याच्या पत्नीकडं होतं. आणि ते दोघं इमाने इतबारे जे काही आपल्या अनुप सरांना आवडतं त्या पद्धतीने तो बंगला मेंटेन करत होते. शेवटी अनुपने विनंती केली, अजय सर चला ना, आतल्या खोल्या बघायच्यात आपल्याला. अजय सर इतकंच म्हणाले, अरे अनुप, हे जे काही मी हॉलमध्ये बघितलं ना त्याच्यामुळं माझं मन खूप हळवं झालं आहे आणि अर्थात मला माझ्या भावाची सुजयची आठवण झाली. सुजयसुद्धा असंच जतन करतो रे आपल्या आईवडिलांच्या आठवणी. जतन करणं म्हणजे काय असतं, त्या आठवणींशी एकरूप राहत जगणं म्हणजे काय असतं, आईवडील गेल्यानंतरसुद्धा त्यांच्या आठवणीमध्ये रमणं काय असतं. आणि मग स्वतःच्या जीवनाचा उपभोग घेताना सर्वप्रथम आईवडिलांना कसं प्राधान्य द्यायचं, नंतर देवादिकांचा कसा आपण घोष करायचा, हे सगळं त्या सुजयने मला पण शिकवलं. आणि तेच गुण तुझ्यामध्ये पाहिल्यावर अरे आपसुकच मला माझा भाऊ आठवला. त्या सुजयच्या आठवणी जागृत झाल्या आणि माझं मन खूप सुन्न झालं आहे. अर्थात आनंदित झालो आहे मी हे सगळं बघून. ही जीवनमूल्य तुझ्याकडं पण आहेत हे पाहिल्यावरती अरे या गत आठवणींमध्ये मला थोडा वेळ इथं बसू दे, नंतर यथावकाश मला प्रत्येक खोलीमध्ये तुझ्याकडून असे धक्के मिळणार आहेत हे नक्कीच मला इथं जाणवतंय.
ते धक्के आणि त्या धक्क्यातनं सावरण्याचं बळ मला मिळवू दे, मला थोडंसं पाणी देशील का, अशी विनंती करून अजयने पाणी मागितलं. अर्थात पाण्याचा तांब्या त्या आपल्या अटेंडंटच्या पत्नीने तयारच ठेवला होता. त्या ताई लगेच लगबगीने पुढं आल्या. त्यांनी एका फुलपात्रामध्ये अजय सरांसाठी पाणी ओतून दिलं. अजयने त्या पाण्याचा आस्वाद घेतला. घट्ट पापण्या मिटून तो त्याच्या आईवडिलांच्या तस्विरीकडं, त्या दिशेकडं पापण्या मिटून पाहत बसला. पापण्या मिटून आपण कोणाचं दर्शन घेतो हे जर समजत असेल तर तुम्हाला या वाक्याचा अर्थ कळेल. अनुपच्या आईवडिलांच्या तस्विरीकडं बघता बघता अजय सरांनी पापण्या मिटल्या होत्या, पण ते पापण्या मिटून त्या दिशेला पाहत होते आणि अर्थातच त्यांना, अजय सरांना त्यांच्या स्वतःच्या आईवडिलांचं पण दर्शन होत होतं. मंदिरात गेल्यानंतर आपण पापण्या मिटून दर्शन घेतो हे तुम्हाला जर आठवत असेल तर तुम्ही मंदिरात गेलात त्यावेळची तुमची मनस्थिती आठवा, त्यावेळी तुम्ही मिटलेल्या पापण्या आठवा आणि त्यावेळेस मिटल्या पापण्यांसमोर त्या देवाचं दर्शन कशा पद्धतीने होतं हे तुम्हाला आठवत असेल तर या मागच्या भावना समजतील. अजय सरांनी पाणी घेतलं आणि नंतर मग ते आतल्या खोल्यांकडे निघाले. आतल्या खोलीमध्ये प्रत्येक ठिकाणी, अगदी किचनमध्ये सुद्धा आपल्या आईच्या आठवणी जतन करताना अनुपला पाहून त्यांना खूप धन्य धन्य वाटलं. आज तो 9 खोल्यांचा बंगला, 5 रूम आईवडिलांसाठी आणि 4 रूम अनुपने स्वतःसाठी. स्वतःचं लग्न झाल्यानंतर आईवडिलांपेक्षा मला 1 रूम कमी पाहिजे असं आग्रहाने बापाला सांगणारा हा एकुलता एक मुलगा. ह्या सगळ्या गोष्टी जाणवल्यानंतर अजय सर खूप भावनिक झाले. त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या आणि मग ते पुन्हा त्या दुसऱ्या खोलीमध्ये एके ठिकाणी बसून राहिले. अर्थातच अनुप, ड्रायव्हर आणि manager, अर्थात अटेंडंट आणि त्यांची पत्नी जी आता आतमध्ये नाश्त्याचं बनवण्यासाठी आतमध्ये गेली होती, कारण अनुपने सांगितलं होतं नाश्ताच असा हेवी बनवायचा आहे, कारण दुपारी आमचं सगळ्यांचं उशिरा जेवण झालं आहे, त्यामुळं नाश्त्यामध्ये असे 2 पदार्थ बनव की पुन्हा जेवायची आवश्यकता नाही भासली पाहिजे. आणि अर्थातच अनुपच्या आवडीप्रमाणे त्यांनी काय पदार्थ सांगायचे ते सांगितले होते त्या मावशींना. मावशी त्या तयारीला गेल्या आणि नंतर त्यांचे पती आपल्या या सगळ्यांची सेवा करण्याच्या दिमतीला रात्री झोपण्याची तयारी कोणाची कुठं करायची हे अनुपने सांगितलं होतं, त्या तयारीला ते लागले. आणि अर्थातच अनुपने अजय सरांना सांगितलं, अजय सर चला आता तुम्ही घरचे व्हायचं आहे आणि मग आपण छानपैकी जे काय बनेल ते खाऊयात, तोपर्यंत माझ्या रूममध्ये चला, माझ्या हॉलमधला आपण TV बघणार आहोत, TVचा आपण आस्वाद घेऊयात, सगळ्यांनी मिळून मस्तपैकी गप्पा मारून वेळ काढूयात, तोपर्यंत मावशी सगळं बनवतील आणि मग आपल्या जेवणाची नाश्त्याची तयारी झाल्यावर आपल्याला डायनिंग टेबलवर यायचं आहे. असं सांगून अनुपसुद्धा स्वतः फ्रेश व्हायला गेला.
बंगल्यातली ही अजय सरांची एंट्री, manager, ड्रायव्हर आणि अजय सरांची मानसिकता. अजय सरांचा जो काही एक हळवा कप्पा रिकामा झाला होता, ज्या काही त्या हळव्या कप्प्यात जतन केलेल्या आईवडिलांच्या, सुजयच्या, विजयच्या, सगळ्या भाऊ लोकांच्या आठवणी त्यांना मनात रेंगाळत होत्या, त्या सगळ्या आठवणींमध्ये अजय सर रमून गेले. अर्थातच नाईट ड्रेस घालून ते एका कोचवर बसून TV पाहत राहिले. पाहूयात डायनिंग टेबलवरती त्यांच्या काय गप्पा झाल्या पुढच्या भागात, भाग 33वा पाहायला विसरू नका. KAVI PRAVI'S SHOW YouTube channel. सर्व संपलं असं कधीच होत नसतं, असं कधीच होत नसतं. ही एक कथा लिखित मी स्वतः प्रवी, या चॅनलचा owner Pravi, world record holder, stage artist, maximum hours standing presentation हा माझा एक जागतिक विक्रम नोंदलेला आणि त्याच गुडविलखाली मी हा चॅनल चालवतो आहे. अर्थातच तुम्ही सगळ्यांनी इतकं प्रेम दिलं आहे म्हणूनच आपण आज 8750पेक्षा जास्त व्हिडिओ या चॅनलवर अपलोड करू शकलो. त्यामुळं तुमचे लाख लाख धन्यवाद. हेच प्रेम मला मिळत राहील याच अपेक्षेने मी चालत राहतोय. धन्यवाद.